श्री साईबाबा संस्थानच्या शैक्षणिक संस्थेत आता अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना एम एच टी सीई टीची तयारी विशेष सवलतीत करता येणार आहे. ही सुविधा ग्रामीण भागातील तसेच आर्थिकदृष्ट्या कमजोर विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध होईल. टेंडर प्रक्रियेनंतर आकाश इन्स्टिट्यूटला हा प्रकल्प मंजूर करण्यात आला आहे. यामुळे श्री साईबाबा ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण M H T C E T शिक्षण मिळेल. आकाश इन्स्टिट्यूटचे अमोल भांबरे यांनी सांगितले आहे की संस्थांच्या या पायाभूत सुविधेमुळे ग्रामीण तसेच निर्धन विद्यार्थ्यांना अभ्यासाची चांगली संधी मिळेल. ही पहिलीच वेळ आहे की श्री साईबाबा संस्थांनी विद्यार्थ्यांसाठी प्रतियोगी परीक्षेचे प्रशिक्षण सुरू केले आहे. यामुळे विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग व वैद्यकीय प्रवेशासाठी चांगली तयारी करता येईल. गरजू विद्यार्थ्यांसाठी अधिक माहितीसाठी संस्थेशी संपर्क साधावा. एस एस न्यूजसाठी चेतन गाडेकर, शिर्डी.
इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून श्री साईबाबा ज्युनियर कॉलेज जे आहे, तर त्या ठिकाणी अकरावी आणि बारावी या इयत्तांमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत, तर त्यांच्यासाठी इयत्ता अकरावी बारावीमध्ये ॲडमिशनची जी प्रक्रिया आहे, तर ती आपली सध्या सुरू आहे. या टेंडर प्रोसेसमध्ये आकाश संस्थेने पार्टिसिपेट केलेलं होतं आणि या पार्टिसिपेशन्समधनं भारतामधली सर्वात कमी फी ही आपण या शिर्डी संस्थांच्या माध्यमातून, या उपक्रमाच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आकाश संस्था ही गेल्या छत्तीस वर्षांपासून भारतामध्ये सर्वोत्तम निकालाची परंपरा आमची राहिलेली आहे. या वर्षीचाही रिका निकाल आपण जर बघितला दोन हजार पंचवीसमध्ये, तर महाराष्ट्राचा जो काही एम एच टी सी ई टीचा जो काही टॉपर आहे, तर तो आकाश संस्थेचा आहे. आणि त्याचबरोबर आमचे नीट आणि त्याचबरोबर जेईई एक्झाममध्ये सुद्धा भारतामध्ये सर्वोत्तम निकाल आम्ही देत आहोत. या शैक्षणिक उपक्रमाच्या माध्यमातून आपण श्री साईबाबा ज्युनियर कॉलेजमध्ये ऑनलाईन लेक्चर्सच्या सुविधा, त्याचबरोबर फिजिकल लेक्चर सुविधा, या फिजिकल लेक्चर सुविधेमध्ये आपण फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथ्स या चार विषयांचं अध्यापनाचं काम हे आकाशचे जे काही फॅकल्टी आहेत तर ते करतील. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना ऑनलाईन ॲक्सेस असेल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण सर्व प्रकारची जे बुक्स प्रिंटेड असतील, तर त्या बुकची सुविधाही आपण याच्या माध्यमातून देणार आहोत. सोबतच आपल्याकडे टेस्ट शेड्यूल जे असेल, तर त्या ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा सर्व प्रकारचं टेस्ट शेड्यूल आपण विद्यार्थ्यांना याच्या माध्यमातून उपलब्ध करत आहोत. नाही, आपण यामध्ये कॉलेजचे जे काही संबंधित विषय आहेत, साधारणपणे आपण जर सायन्स स्ट्रीममध्ये बघितलं तर आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ्स आणि लँग्वेजचा एक पेपर असतो. त्यासोबत एखादा वॉकेशनल सब्जेक्ट जर घेतलेला असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, फॉर एक्झाम्पल क्रॉप सायन्स असेल, हे सब्जेक्ट असतात. या सब्जेक्टपैकी जे क्लासरूम टीचिंग आहे तर त्यामध्ये आकाश इन्स्टिट्यूट जे आहे तर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी या विषयांचे लेक्चर जे असतील तर ते आकाशची फॅकल्टी घेतील. याच्यामध्ये कॉलेजचं वेगळं असं कुठल्याही प्रकारचं अध्यापन त्याच्यामध्ये असणार नाही. कॉलेजकडनं त्यांचे प्रॅक्टिकलची सुविधा जी असेल तर ती त्याच्यामध्ये ती करून घेतली जाईल. परंतु जे काही शिकवण्याचं काम आहे, अकरावी आणि बारावीचा जो संपूर्ण सिलेबस असेल तर या चार विषयांमध्ये आम्ही आकाशच्या माध्यमातून ते शिकवणार आहोत. त्या शिकवण्यासोबतच आपण जर एम एच टी सी ई टीचा जर आपण एक्झामचा पॅटर्न बघितला तर त्यामध्ये अकरावी आणि बारावी अशा दोन्ही इयत्तांचाच त्या सिलेबसमध्ये समावेश आहे. अकरावीचा वीस पर्सेंट सिलेबस हा एम एच टी सी ई टीमध्ये असतो आणि बारावीचा ऐंशी टक्के सिलेबस हा एम एच टी सी ई टीमध्ये असतो. त्यामुळे आपण हे अध्यापन करत असताना क्लासरूम सोबतच विद्यार्थ्यांची एम एच टी सी ई टीची जी तयारी आहे तर ती आपण त्याच्यामध्ये करून घेणार आहोत.
या आणि कशासाठी तो आपण सुरू
आपण M S T C E T जर बघितलं तर महाराष्ट्र कॉमन एंट्रन्स टेस्ट आपण त्याला म्हणतो. या माध्यमातून आपल्याकडे जे काही महाराष्ट्र राज्यामधले जे काही गव्हर्नमेंटचे जे काही इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर जे काही मेडिकल स्ट्रीममधले जे अलाइड कोर्सेस आपण ज्याला म्हणतो, ज्याला आपण बी फार्म म्हणूयात, डी फार्म म्हणूयात, त्याचबरोबर काही व्होकेशनल कोर्सेस जे आहेत तर त्या ठिकाणी M S T C E T ही एंट्रन्स जी आहे तर ती कंपल्सरी आहे. म्हणजे विद्यार्थी हा या एंट्रन्सच्या माध्यमातून इंजिनिअरिंग, त्याचबरोबर जे काही पॅरामेडिकल कोर्सेस आपण त्याला म्हणूयात त्यांच्यामध्ये विद्यार्थी ॲडमिशन्स घेऊ शकतो.
ॲडमिशन कधीपासून सुरू?
आत्ता इयत्ता बारावीच्या ॲडमिशनची प्रक्रिया आपली सुरू झालेली आहे. इयत्ता बारावीचे जे काही क्लासेस आहेत तर ते आपण तीन जुलैपासून सुरू करतोय. इयत्ता बारावीच्या ॲडमिशनसाठी आपण श्री साईबाबा ज्युनियर कॉलेज या ठिकाणी आपण संपर्क करावा. त्यासोबतच अकरावीची जी काही प्रवेश प्रक्रियेची पहिली यादी जी आहे तर ती जाहीर झालेली आहे आणि या पहिल्या यादीच्या नुसार आपण जर विचार केला तर अकरावीची ॲडमिशन प्रक्रिया सध्या सुरू आहे. ज्यावेळेला ही संपूर्ण प्रवेश प्रक्रिया सुरू होईल, पूर्ण होईल, त्यावेळेला आपले क्लासेस जे आहेत तर ते क्लासेस काय होतील या ठिकाणी सुरू केले जातील.
तर याची पार्श्वभूमी अशी आहे, संस्थांच्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या तदर्थ समितीच्या सभेमध्ये एक अ, स्थानिक अ, वि- विद्यार्थ्यांना म्हणजे सी ई टीचं मार्गदर्शन व्हावं म्हणून एक निर्णय झाला. त्या निर्णयानुसार अ, संस्थांनी ई टेंडर प्रक्रिया राबवून अ, टेंडर मागवले वेगवेगळ्या क्लासेसकडून. त्यात अ, जे आकाश टेंडर आकाश संस्थेने जे टेंडर भरलेलं आहे त्यांचं लोएस्ट ठरलं आणि त्यांना या सी ई टी क्लासेसकरता संस्थांनी टेंडर अवॉर्ड केलं. त्या अवॉर्डनुसार आता या ठिकाणी अ, साईबाबा ज्युनियर कॉलेजमध्ये आकाश संस्थेमार्फत अ, या कॅम्पसमध्ये अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एम एच टी सी ई टीचे क्लासेस अ, होणार आहेत. ते येत्या अ, आठवड्याभरात तीन तारखेला त्याचं उद्घाटन समारंभ अ, या ठिकाणी संस्थांच्या वतीने होणार आहे. त्या या क्लासेसचा संदर्भ असा आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इथं चांगल्या क्लासेसची सुविधा नव्हती. संस्थांनी आपलं योगदान देऊन त्यात आर्थिक अ, पाठबळ विद्यार्थ्यांना ला- देऊन एक क्लासेस संकल्पना राबवली आणि क्लासेसच्या ठिका या क्लासेसकरता काही अ, फीमध्ये, शुल्कामध्ये सवलत देऊ केलेली आहे. त्यात जसं की संस्थांच्या दोन्ही शाळामध्ये जे विद्यार्थी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त उत्तीर्ण होतील त्या विद्यार्थ्यांना पूर्णपणे या क्लासेसची शुल्क माफ असेल, सदरचं शुल्क संस्थांतर्फे भरलं जाईल. दुसरं असं की जे मुलगा अनाथ आहेत, ज्यांना आ, वडील नाहीत, फक्त आई आहे, ज्यांचं पालनपोषण संगोपन आई करते, अशा गरीब अनाथ मुलांसाठी आणि पण त्यांना ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण असतील तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या आकाशच्या क्लासेसकरता पूर्णपणे संस्थांनी मोफत अ, सुविधा उ- क्लासेसची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांच्याकडून कोणतेही शुल्क आकारलं जाणार नाही, त्यांचं शुल्कसुद्धा संस्थान भरेल. आणि उरलेले सर्व जे की साईबाबा ज्युनियर कॉलेजमध्ये प्रवेश घेतील अशा सर्वांचं शुल्क, म्हणजे आकाश संस्थेने पस्तीस हजार रुपयाचं टेंडर भरलं होतं, त्यापैकी पन्नास टक्के रक्कम संस्थान भरील आणि पन्नास टक्के रक्कम विद्यार्थी भरतील, म्हणजे सतरा हजार पाचशे रुपये विद्यार्थी भरतील आणि उरलेली त्या विद्यार्थ्यांच्या वाटेची रक्कम संस्थान अ, देईल. अशा पद्धतीची संकल्पना आहे. आकाश या संस्थेला संस्थांतर्फे अ, सर्व फॅसिलिटीज म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देण्यात आलं क्लासेस करता. त्या ठिकाणी बेंच, क्लासरूम व व, अ, ज्या इंटरॅक्टिव्ह बोर्ड, ज्या ठिकाणी अ, बो सुविधा म्हणजे क्ला शिक्षकांसाठी टीचर रूम, या सर्व सुविधा या संस्थांतर्फे त्यांना उपलब्ध करून देण्यात येईल. आकाशने म, संस्थांकडे विद्यार्थ्यांचा दरमहा रिपोर्ट द्यायचा आहे आणि दर अ, महिन्याला, तीन महिन्याला पालकांची मिटिंग घ्यायची, पालकांकडे प्रोग्रेस रिपोर्ट द्यायचा आहे. अशा पद्धतीचं ही योजना असणार आहे. नाव सांगा.
हर्ष दीपक जगताप.
मोकळं बोल. माझं
माझं नाव हर्ष दीपक जगताप. मी आत्ता अकरावी सायन्सला ॲडमिशन घेतलं आहे. मला आकाशचे एम एच टी सी ई टीचे क्लास घेण्याची संधी मिळाली. बाहेर खूप जास्त फी आहे, पण इथे कमी खर्चात होत आहे.
साईबाबा संस्थानातून हे जे
हो, मला खूप आनंद आहे. आपल्याला कमी खर्चात मिळत आहे. साईबाबा संस्थानचे मी खूप आभारी आहे.